नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी Tiffin Recipe. चला मग सुरुवात करूयात. इथे गॅसवरती कढई आपली गरम झालेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजून झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदाही तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा इथे मी मोठ्या आकारामध्येच चिरलेला आहे. आज आपण बीन्सचीभाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी बीन्स अशा आकारात कट करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवूनही ठेवलेले आहेत. आपला कांदा तेलामध्ये चांगला भाजत आहे. कांदा तेलामध्ये भाजून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोही आपल्याला कांद्यामध्ये आणि तेलामध्ये एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला तोपर्यंत भाजायचे आहेत जोपर्यंत ते टोमॅटो एकसारखे तेलामध्ये मिक्स होत नाहीत तोपर्यंत. त्यासाठी इथे मी कढईवरती झाकण ठेवून घेणार आहे, त्यामुळे टोमॅटो चांगले विरघळतील तेलामध्ये. अशा पद्धतीने टोमॅटो आणि कांदा भाजून झाला की त्यामध्ये आपण बीन्सची कट केलेली शेंग टाकून घेऊयात. ही बीन्स मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, बीन्स आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे बीन्स ही आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ अशीच शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्या बीन्समध्ये मसाला पूर्ण आतपर्यंत मुरवायचा आहे. अशा पद्धतीने बीन्स तेलामध्ये एकसारखे भाजलेले आहेत. आता बीन्स या मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स झालेले आहेत. आता आपण बाकीचे मसाले यामध्ये घालून घेऊयात. 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 1 चमचा धनेपूड, धनेपूडमुळे कोणतीही भाजी खूपच छान लागते. 1 छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून या भाजीला रंग येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजीमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी मसाले भाजीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. थोडा वेळ हे मसाले आपल्याला एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही. ही भाजी आपण तेलामध्येच शिजवणार आहोत. तेलामध्ये म्हणजे आपण जे सुरुवातीला तेल घातलं होतं तेवढंच तेल, आपल्याला अजून यामध्ये तेल घालण्याची अजिबात गरज नाही. तेवढ्या तेलामध्ये ही भाजी आरामशीर शिजते. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिट ही भाजी शिजण्यासाठी ठेवून देऊयात.
तुम्ही हवं तर यामध्ये पाणी घालून याची पातळ भाजीसुद्धा बनवू शकता, पण मी ही भाजी सुकीच बनवणार आहे, त्यासाठी इथे मी पाण्याचा वापर करणार नाही. थोड्या वेळानंतर ही भाजी अशी दिसते. आता ही भाजी मी एकसारखी हलवून मिक्स करून घेते. या भाजीला तेल खूप असं सुटलेलं आहे. टोमॅटोमुळे ही भाजी खूपच छान दिसत आहे. याला रंगही टोमॅटोचा आलेला आहे. या भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. ही भाजी आपण तेलामध्येच शिजवणार आहोत. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिट ही भाजी शिजवून देऊयात. 5 मिनिटांनंतर ही भाजी मी उघडून एकदा हलवून मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हवं तर यामध्ये पाण्याचा वापर करू शकता, पण मी इथे पाणी अजिबात वापरणार नाही आहे. ही भाजी मला सुकीच बनवायची आहे. ही भाजी सुकी बनवली तर चवीला खूपच छान लागते. अशा पद्धतीने ही बीन्सचीभाजी मी एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. चपाती, भाकरी, पराठा, भात कशाबरोबरही आपण ही भाजी खाऊ शकतो. Tiffin Recipe म्हणून ही भाजी अगदी परफेक्ट अशी भाजी आहे. आता आपण यामध्ये भाजून शेंगदाणे बारीक केलेले कूट घालून घेऊया. हे कूट आपल्याला एकसारखं भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. पातळ भाजी असेल तर शेंगदाण्याचं कूट आपण पाण्याला उकळी आल्यानंतर घालू शकतो. सुकी भाजी असल्यामुळे मी हे शेंगदाण्याचं कूट शेवटीच घालणार आहे. शेवटी यासाठी हे शेंगदाण्याचं कूट तळाला चिकटलं जातं. अशा पद्धतीने आपली भाजी मिक्स झालेली आहे. आता थोडा वेळ ही भाजी आपण झाकून ठेवूयात. अशा पद्धतीने आपली बीन्सचीभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. याने तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन पटकन मिळतील. धन्यवाद.